मित्रांनो, प्रश्न असा आहे की सोरायसिस आणि एक्झेमा किंवा इसब, मराठीमध्ये त्याला इसब म्हणतात, या दोघांमध्ये काय फरक आहे? साधारणतः हे दोन्ही आजार दिसायला सारखे दिसतात. दोन्ही आजारांमध्ये त्वचा जाड होते, त्वचेला खूप खाज येते आणि त्वचेमधून पाणी किंवा स्केल्स म्हणजे डेड सेल्स पडत असतात. एक्झेमा हा दोन प्रकारचा असतो, एक ड्राय एक्झेमा आणि एक वेट एक्झेमा. ड्राय एक्झेमा म्हणजे ड्राय जो कोरडा इसब असतो त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी नसतं, खाज येते आणि त्याच्यातून एक त्वचाचे स्केल्स पडतात, त्वचा गळत असते. सोरायसिसमध्ये सुद्धा तसंच होतं. म्हणून ड्राय एक्झेमा आणि सोरायसिस या दोन्ही गोष्टी जवळजवळ सारख्या दिसतात. त्यामुळे लोकांना नेहमी असं वाटतं की हे दोन्ही आजार सारखे आहेत, पण हे दोन्ही आजार सारखे नाहीत. यांच्यामध्ये महत्त्वाचा फरक असा आहे की सोरायसिस हा प्रतिकारशक्तीचा आजार आहे, ज्याच्यामध्ये प्रतिकारशक्तीतल्या दोषामुळे त्वचेच्या पेशींचं पुनरुत्पादन 15 ते 20 पटीने वाढलेलं असतं, म्हणून सोरायसिस होतो. एक्झेमा हा जो आहे बऱ्यापैकी ॲलर्जिक प्रकारातला आहे किंवा तीसुद्धा अनुवंशिक टेंडन्सी आहे आणि बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या कारणांनी एक्झेमा होतो. एक्झेमाचे खूप प्रकार आहेत. जसा एक सगळ्यात कॉमन प्रकार जो आहे त्याला म्हणतात अटोपिक डर्मॅटायटिस. हा साधारणतः लहान मुलांमध्ये वयाच्या 5 वर्षापर्यंत खूप जास्त प्रमाणात आढळतो. त्याच्यामध्ये त्वचा लाल होणे, त्वचेला सूज येणे आणि त्याला खूप खाज येणे, तर हे जे आहेत एका विशिष्ट प्रकारच्या प्रोटीनची कमतरता जेव्हा असते त्यावेळेला अटोपिक डर्मॅटायटिस होतो. आणि असं समजलं जातं की 5 वर्षाच्या वयानंतर 50% लहान मुलांमध्ये हा आजार आपोआप दुरुस्त होतो, पण जे काही 50% आहेत त्यांच्यामध्ये हा आजार आयुष्यभर राहतो. त्यामुळे आपण ज्यावेळेला डॉक्टर्स आपल्याला सांगतात की हा जो इसब आहे लहान मुलांमध्ये हा 5 वर्ष वयानंतर आपोआप जाणार आहे, हा सगळ्यांचा जाणार नाही आहे, हा फक्त 50% लोकांचा जाणार आहे आणि ज्या 50% लोकांमध्ये तो राहणार आहे तो आयुष्यभर राहणार आहे. त्यामुळे अशा रुग्णांचे जे उपचार आहे त्याच्यानंतर जे करणं आहे ते होमिओपॅथिक उपचार करून त्यांना आपण चांगलं दुरुस्त करू शकतो. पण सगळ्याच लहान मुलांचा जर आपण होमिओपॅथिक उपचार केला तर नक्की आपल्याला माहिती नाही की कुठले लोकांचा आपोआप जाणार आहे, कुठल्या मुलांचा जाणार नाही. त्यामुळे योग्य उपचार हा जितक्या लवकर केला तेवढा चांगला आणि त्याचे जे दुष्परिणाम आहेत नंतर आयुष्यभर हे भोगण्यापेक्षा. सोरायसिस हा जो आजार आहे हा सहसा 18 ते 25 वयोगटात होतो. तो लहान मुलांमध्ये क्वचित आढळतो, अलीकडे आढळायला लागलेला आहे, पण त्याचं प्रमाण कमी आहे. एक्झेमा किंवा इसब हा आजार जो आहे हा विशेषतः लहान मुलांमध्ये जास्त आढळतो. ज्या लोकांमध्ये ॲलर्जी किंवा दमा किंवा एक्झेमाची हिस्ट्री आहे ज्या मुलांच्या आईवडिलांमध्ये, त्यांच्यामध्ये याचं प्रमाण आहेच. सोरायसिससुद्धा अनुवंशिक आहे, पण सोरायसिस हा जरी अनुवंशिक असला तरी त्याला काही ट्रिगर फॅक्टर्सची गरज असते आणि ज्यावेळेला हे ट्रिगर फॅक्टर्स आहे, ताणतणाव किंवा आहारामधल्या काही बदल, लाईफस्टाईल डिसिजेस, या सगळ्या गोष्टी आल्यानंतर तो प्रगट होतो. पण एक्झेमा किंवा इसब याला कुठल्याही प्रकारच्या ट्रिगर फॅक्टरची गरज नाही आहे. अर्थात त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस म्हणून जो एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये तुमचा काही गोष्टींशी संपर्क आल्यानंतर ज्याला तुम्ही सेन्सिटिव्ह आहात, जसं काही लोक आर्टिफिशियल इयरिंग्स किंवा मेटल्सला सेन्सिटिव्ह असतात, तर त्याच्यामुळे तो होतो आणि त्याला म्हणून म्हणतो मी कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस. तर तो एक प्रकार आहे, पण सगळे जे आहेत त्या प्रकारातले नाही आहे. आणि एक्झेमाचे बरेच प्रकार आहेत. सोरायसिस हा सहसा आढळून येतो तुमच्या डोक्यात कोंडा म्हणून सुरू होतो किंवा तो तुमचे एल्बोज म्हणजे ज्याला आपण म्हणतो की हाताचे कोपर, पायाचे गुडघे याच्यात त्याचा जाड होणं. पण एक्झेमा याच्या उलट आहे, हाताच्या कोपऱ्याच्या आतल्या बाजूला किंवा गुडघ्याच्या मागच्या बाजूला तो सुरू होतो, जिथे स्किन फोल्ड्स आहेत. तर ह्या दोघांमधला हा प्रमुख फरक आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला ही सांगेल की एक्झेमा आणि सोरायसिस हे जरी वेगवेगळे आजार असले, कधीकधी हे दोघं आजार एकाच वेळेला एका पेशंटमध्ये आढळतात किंवा लागोपाठ येतात. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला एक्झेमा आहे, क्रॉनिक एक्झेमा, तो नंतर सोरायसिसमध्ये बदल होऊ शकतो, त्याला मी सोरियाटिक एक्झेमा असं म्हणतो. किंवा एखाद्याला सोरायसिस आहे, इस्पेशली लोअर लिम्बचा, कालांतराने त्याच्यामध्ये सुद्धा एक्झेमाची लक्षणं येऊ शकतात. आणि हा सगळा जो प्रकार आहे एक्झेमा हा खूप मोठा प्रकार आहे, कमीत कमी इसब याचे 50 प्रकार आहेत. पण हे सगळे प्रमुख याचे फरक आहेत आणि हे जे प्रमुख फरक आहे हे निदानासाठी आवश्यक आहेत. आणि जरी दोघं आजार दिसायला सारखे असले तरी त्यांचे कारणं, त्यांचं मॅनेजमेंट आणि त्यांची ट्रीटमेंट ही वेगळी आहे. आणि या दोन्ही आजाराची ट्रीटमेंट जी आहे ती सोरायट्रीटमध्ये आपल्याकडे होते. धन्यवाद.